आज खूप दिवसानंतर मी माझ्या मनासारखा मसाले भात बनवलेला होता. हा इंद्रायणी तांदूळाचा वाटाणा मसाले भात आहे. तर एकदम झटपट आणि एकदम टेस्टी होतो. तर सगळ्या घरामध्ये ह्याचा वास दरवळत होता, इतका भारी झालेला होता. तर तुमच्यासाठी मी हा वाटाणा मसाले भात घेऊन आलेली आहे. सोबतच तोंडी लावायला कोशिंबीर बनवलेली होती, ती पण मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मसाला भात बनवण्याची पूर्ण तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती. हा भात जो आहे मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये दोन तीन चम्मच तेल ॲड करून घेतलं, जिरे टाकली, मोहरी टाकली, थोडे खडे मसाले टाकणार आहोत, त्याने टेस्ट खूप छान येते आणि वास पण खूप छान येतो. तर एक काळी मिरी टाकली, एक चक्रफूल टाकले, एक इलायची टाकली, दोन दालचिनी तुकडे टाकलेले आहेत, सुक्या दोन लाल मिरच्या आहेत, त्यासोबत तेजपत्ता पण टाकला आहे. तेजपत्ता पण खूप टेस्टी, म्हणजे वास खूप छान येतो आणि राईस पण टेस्टी लागतो. कढीपत्ता पण टाकला आहे. ओल्या लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतला होता, ठेचून घेतला नाही कारण ओला लसूण आहे म्हणून मी ठेचलेला नाही आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत, त्यांना उभं चिरून घेतले, ते पण याच्यामध्ये टाकून दिले. त्यांना एक मिनिटभर परतून घ्यायचं. कांदा टाकायचा, कांदा पण उभ्या स्लाईसमध्ये कट केला, त्याला पण एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे एका कुकरच्या शिट्ट्या होतात त्यावेळेस शिजून जातात म्हणून अगोदर भाजून वगैरे काय घेतले नव्हते, डायरेक्ट शेंगदाणे टाकून दिले. एक अर्धा मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो होता तो पण याच्यामध्ये टाकून दिला आहे. तर मसाले आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. एक अर्धा चम्मच मी हळदी पावडर टाकलेली आणि अर्धा चम्मच कांदा लसण मसाला टाकलेला आहे. पिल्लू खाणार आहे म्हणून मी थोडं कमी तिखट बनवत आहे. तुम्हाला जर एक्स्ट्रा मसाले टाकायचे असतील कांदा लसण मसाला सोडून लाल मिर्च पावडर टाकू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाका किंवा गरम मसाला टाका, पण मला नॅचरल टेस्ट हवी आहे म्हणून मी जास्त मसाले टाकले नाहीत आणि पिल्लू पण खाणार आहे म्हणून थोडा कमीच तिखट बनवलेला आहे. एक वाटी वाटाणा होता, त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, वाटाणा कुकरमध्ये ॲड करून घेतला. दीड वाटी इंद्रायणी राईस होता, त्याला पण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, तो पण याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे. दोन दोन ग्लास पाणी टाकून द्यायचं. कुकरचं झाकण छानपैकी बंद करायचं. एकदम लो फ्लेमवर त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. राईस आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवायचा नाही आहे, लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. थोडा जास्त वेळ लागेल पण भात एकदम टेस्टी होतो, त्याच्यामुळे तुम्ही लो फ्लेमवरती शिजवा. तर राईस शिजेपर्यंत आपण कोशिंबीर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये दोनशे ग्रॅम दही घेतलेला आहे. बारीक चिरलेली काकडी होती, बारीक चिरलेला कांदा होता, बारीक चिरलेला टोमॅटो होता, गाजर असेल तर तुम्ही गाजर पण ॲड करू शकता. माझ्याकडे जेवढ्या व्हेजिटेबल्स होत्या त्या मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता कुकर थंड झाला की त्याला ओपन करून पाहायचं. आपला झटपट असा इंद्रायणी तांदूळाचा वाटाणे मसाले भात रेडी झालेला, एकदम चिकट असा राईस तयार झालेला. हाच राईस मला जास्त आवडतो म्हणून मी अशाच पद्धतीने बनवला आहे. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने घरी ट्राय करून पहा.
तुम्ही खा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला पण खाऊ घाला आणि कसं झाला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हा इंद्रायणी राईस जो आहे तो त्यांनी कंपनीमधून आणलेला होता. त्यांच्या कंपनीमध्ये एक व्यक्ती आहे ज्यांच्या घरी म्हणजे शेती आहे तांदळाची, त्यांच्या शेतामधून हा इंद्रायणी राईस आणलेला होता. दहा किलोच आम्ही घेतला सध्या तरी, कारण जास्त नको म्हटलं, कारण दोनच व्यक्ती आहेत, जास्त तांदूळ घेऊन खराब होण्याऐवजी थोडंसंच घ्यावा आणि चव कशी आहे, टेस्ट कशी आहे ती पाहावी. तर एक नंबर झालेला होता राईस, नवाच तांदूळ आहे हा. ज्यावेळेस हा तांदूळ घरामध्ये आणला ना त्यावेळेस पोत्याचं तोंड उघडायच्या अगोदरच घरामध्ये इंद्रायणी राईस म्हणजे तांदूळाचा वास सुटलेला होता. म्हणजे शिजवायच्या अगोदरच कच्च्याच तांदळाचा खूप छान असा वास येत होता. त्याचसोबत आपला राईस आणि कोशिंबीर पण रेडी झालेली आहे बनवून. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.